जर तुम्ही आज सुख भोगताय ना, तर तुम्ही भूतकाळात दुःख भोगलेलं आहे. Accept it. जर तुम्ही आज सुख भोगताय तर तुम्ही भूतकाळात दुःख भोगलेलं आहे. आणि जर तुम्ही आज दुःख भोगतात ना, तर भूतकाळात सुख भोगलेलं आहे. Accept it. नाहीतर गोंधळात जिंदगी बर्बाद कर. सोफ्यावर झोप, बेडवर झोप, दारू पे, सिगरेट पे, काय कुटाणे करायचे ते कर आणि जिंदगी कुत्र्या मांजरासारखी वाया घालून टाक, ब्लेम करत. माझ्या आयुष्यात जर आज मी यश भोगतोय तर 25 वर्ष दुःख भोगलं, होऊ शकतं 25 वर्ष सुख असल, नंतर अशोक तोडमलला तयार व्हावं लागन दुःख भोगायला. तयार आहे बॉस आपली. अगर लोगों ने प्यार किया है, लोगों ने इज्जत दिया है ना, तो साला आने वाले पीरियड में बेइज्जत होने के लिए मैं तैयार हूं, क्योंकि कृष्ण कहते हैं यही नेचर का नियम है, ये नेचर का लॉ है ये.